हॅलो, नमस्कार. मी लक्ष्मी. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कार्तिकची शाळेची तयारी करते. तर डोक्याला तेल वगैरे हे सगळं रोज मलाच करावं लागतं. तर तो अजून लहान आहे, तर डोक्याला तेल बरोबर लावता येत नाही. केस विचारतो की करतो तो, पण त्याला एवढं व्यवस्थित येत नाही. फक्त मी त्याला कपडे घालायलाच लावते, कारण की शिकायला पाहिजे. तर आताच नाही शिकलं तर कधी, म्हणून फक्त त्याला कपडे घालायला लावते. बाकीचं मी काय, पहिले कसं मी सगळं करत होते, कपडे घालण्यापासून सॉक्स वगैरे सगळं. तर आधीमध्ये घालतो, तर मग कधी कधी मला वेळ भेटला की मग त्याला मदत करते मी. आणि आंघोळ करून झाले की ते टावेल आहेत ना इथं खिडकीवर सुकवते, कारण की जागा तेवढी पेस पण आहे आणि बरोबर 3 टावेल बसतात आमच्या तिघांचे पण. आणि वारा लगेच येतो ना, ते खिडकीतून पटकन सुकतात ते, म्हणून तिथं ठेवते. गॅलरीत नाही शकतो, गॅलरीत वारा लागला की खाली जाऊन पडतात, मग परत ते धुवाव आणून ठेवायचं, त्याच्यापेक्षा ते घरात सुकवलेलं परवडतं. तर चिमटा लागायचा, तर गॅलरीचे मोठे चिमटा लागायचे एवढं लक्षात येत नाही. तर गॅलरी सुकवलं तर खाली पडलं की मग डबल डबल धुवावं लागतं, त्याच्यासाठी इथं सुकवते, बरोबर सुकतात ते. तर इथं बघा शाळेची जाण्याची तयारी आहे, तर ह्याची काही गडबड चालली. तर रात्री अभ्यास कर म्हटला तर अभ्यास केला नाही. तर मग सकाळी त्याला म्हटले बॅग पॅक कर, तर बोलते अजून थोडा अभ्यास मी करतो. तर वेळ आहे म्हणून तोपर्यंत अभ्यास कर म्हटले. तोपर्यंत मी टिफिन वगैरे सगळं, बॅग वगैरे सगळं भरून घेतलं त्याचं, बॅग वगैरे आणि सॉक्स घालते हे बघा. तर नाहीतर परत लेट होईल. तर गाडीवाला म्हणजे रिक्षा येते, लगेच येते ती 8 वाजता, तर तोपर्यंत तो अभ्यास करताय. रात्री कर म्हटलं नाही केला, तर मग आता सकाळपासून करायला लागले. तर तो अभ्यास करता करता खालून हॉर्न वाजला तर पटकन निघाला हे बघा. तर त्याला खाली सोडून येते, मग तिथून मग आल्यानंतर मग घरातली तयारी करते. चाय ठेवलं आहे, तर त्याच्यात दूध टाकून घेते. कार्तिकचे पप्पा आले तर त्याच्यासाठी चाय ठेवला, तर आम्ही दोघं पिऊन घेते. कार्तिकला चाय देत नाही, तर मी आणि कार्तिकचे पप्पाच पितो. आणि थोडंसं त्याचा चाय मसाला टाकला, फ्लेवर छान येतो, तर त्याच्यासाठी इथं बघा मी चाय पिऊन घेते. तर त्याच्यानंतर इथं बघा संध्याकाळचे 7 वाजले, तर मी स्वयंपाकाची तयारी करून घेते. आज मी बनवलं आहे साधं सिंपल मुगाची आमटी. तर रात्री भिजवून ठेवलेलं आणि स्वच्छ धुवून जाळीत टाकून ठेवले मोड येण्यासाठी. तर त्याच्यात छान मोड येतात म्हणून मी मोड येण्यासाठी त्याच्यात ठेवलेत. मोड का आणायला लावलं नाही, तर ह्याचे पप्पाच बोलले की मुगाचीच आमटी कर, म्हणून मी मुगाचीच आमटी करते. आणि सकाळी डोसा बनवलेला मी, ते काय तुमच्यावर शेअर केलं नाही. राहिलेला मूग आहे ना त्याच्याचं आमटी करून घेते. तर कुकरला लावून घेतलं आणि 2 वेळा ना स्वच्छ असं तांदूळ धुवून घेतलं, कारण की त्याच्यात आहे ना कुकू म्हणजे तांदूळ बदलले, अन्नपूर्णाचे तांदूळ बदलले, सगळं कुकू हळद कुंकू आहेत ना, त्याच्यासाठी मग त्या 2 वेळा धुतले, 3-4 वेळा धुवत नाही मी. तर छानपैकी बघा कांदा टमाटर असं कापून घेतलं, लसूण वगैरे, आणि चांगलं शिजून घेतलं मूग. आणि एक कढई ठेवली, कढईत छानपैकी असं तेल टाकून घेतलं.
तर लसूण ते टाकलं त्याच्यात. त्याच्यानंतर कांदा आणि टमाटर, बाकीचं काही टाकत नाही. आणि जिरं नाही आहे बरं का, माझ्या घरातलं जिरं संपलं आहे, तर भरायचं आहे मला, बाजारमध्ये भरणार आहे. तर वरतून थोडंसं ना काय टाकणार आहे, आलं टाकणार आहे. तर ही आमटी आहे ना भरपूर असं मसालेदार करण्यापेक्षा साधं सिंपल केलेलं तेवढं टेस्टी होते. मी तर तसं साधं ना फक्त ना मुगाची आमटी आहे ना मी साधं सिंपलच बनवते, बाकीचं काही टाकत नाही. फक्त ना मटकी आहे ना, मटकीमध्ये मस्त सगळं टाकते मी. फक्त ह्याच्यात आहे मुगची आमटी करताना साधं सिंपल करते. ते इथं बघा लाल मसाला, धना पावडर आणि गोडा मसाला आणि हळद, धना पावडर हे सगळं टाकलं आणि थोडंसं जिरं पावडर टाकलं आहे, कारण की जिरं नाही आहे, जिरं पावडर आहे माझ्याकडे. तर आणि ते टाकून घेतलं. मसाला लगेच करपेल म्हणून थोडंसं 2-3 चमच्यानं मूग टाकून घेतलं, चांगलं हलवून घेतलं, मग बाकीचे टाकलेत. आणि वरतून ना कापलं मीठ टाकलं आणि जेवढं मला पातळ लागतं लपलपीत तेवढं मी पाणी वाढून घेतलं. आणि आता मस्त की मंद गॅसवर ना चांगली एक उकळी येईपर्यंत शिजून घेते. तर मी तिकडे शिफ्ट केले बाजूला आणि इथं चपात्या करून घेते. आणि टोपल्यात थोड्याशा 2-3 चपात्या शिल्लक आहेत म्हणून ना हा ट्रे घेतला आहे. त्या ट्रेवर ना डायरेक्ट प्लॅस्टिकवर गरम गरम चपाती ठेवत नाही, तर प्लॅस्टिकवर ठेवत नाही म्हणून मी पेपर आहे, न्यूजपेपर आहे ना तो ठेवला आहे त्याच्यावर. तर एका साईडला भात शिजतो आणि एका साईडला आमटी शिजते आणि एका साईडला मी आता चपात्या करून घेते. तर मी चपात्या कशा करते तुम्हाला दाखवते आज, म्हणून मी हळू एकदम हळूदार म्हणजे व्हिडिओ बनवते हा फक्त चपातीचा. हे बघा मी चपाती कसं करते, पहिले लाटून घेते. आणि बरं का मी आता पीठ नाही मळले, सकाळचंच आहे, कारण की सकाळी मी चपाती करायचं सोडून सकाळी पीठ मळलेलं आणि कार्तिकच्या पप्पाला डबा दिला आणि कार्तिकला दिला. सकाळचं राहिलेलं पीठ आहे ना डब्यात टाकून फ्रीजमध्ये ठेवलं आहे. तर सकाळी पीठ मळलेलं ना तर संध्याकाळपर्यंत चालतं, पण रात्रीचं पीठ मळून अजिबात फ्रीजमध्ये ठेवायचं नाही आणि ते गोळा करून तर अजिबातच ठेवायचं नाही. तर संध्याकाळी आपल्याला वेळ नाही भेटला तर एक दोनच चपात्या करायचं असलं तर सकाळी मळून ठेवायचं, संध्याकाळी संध्याकाळी चपाती करता येते. तर मी तसंच करते, शक्यतो मी रात्री मळून ठेवलेलं तर सगळ्या चपात्या करून घेते, ठेवत नाही शक्यतो. कधीतरी असं ठेवलं तर मग त्या पिठाला असे माझे बोटं लावते, 2-3 असे बोटं लावून असं होल करून ठेवते. शक्यतो ठेवत नाही मी रात्रीचं पीठ मळून ठेवत नाही, जेवढं लागतं मोजकंच पीठ मळून ठेवते. आता मला संध्याकाळी नैवेद्य वगैरे दाखवायचं असलं तर मोजकंच पीठ मळून ठेवते, जास्त पण मळत नाही. तर जास्त मळायचं असलं तर सकाळी मळते, तर शक्यतो मी तसं करत नाही. संध्याकाळी थोडंसंच पीठ मळते आणि तेवढं सगळ्या चपात्या करून घेते, असं करते.
तर जेवढ्या चपात्या लागतात तेवढ्या चपात्याच्या आतमध्ये तेल लावून घडी मारून ठेवून टाकल्याने आजूबाजूचे ते पिठं काढते, कारण की जेवढं माझ्या हातात सवय लागले ना, जेवढं हातात पीठ आहे ना तेवढंच पिठाची मी चपात्या करते. म्हणजे माझ्या हाताला जेवढी सवय आहे ना तेवढ्या, जास्त मोठा गोळा पण घेत नाही, जास्त छोटा गोळा पण घेत नाही, जेवढं माझ्या हातात बसते तेवढंच घेते, तेवढ्या ह्याच्याने चपात्या करते. बघा चपात्या झाल्या, सगळं झाले आणि आमचं जेवण पण झालं. तर रात्रीचे भांडे घासून घ्यायचं आहे. हे बघा सगळे भांडे घासून घेते. आणि आज मी भांडी घासलेली ना भांडी आहेत ना जाळी ठेवणार नाही मी, आता कुठं ठेवते तुम्हाला मी दाखवते. सगळे पहिले भांडी घासून घेते. तर ही माझी काम करायची पद्धत आहे पहिल्यापासूनच असं आहे. तर किचन वटा असं स्वच्छ करून घेतलं आणि भांडी सगळं किचन वटा स्वच्छ करून घेतलं आणि भांडी धुवून आता किचन वट्यावर ठेवते. हे बघा खूप दिवसानंतर मी किचन वट्यावरनं भांडी घासून असं ठेवले. आणि शक्यतो किचन वट्यावर भांडे धुवून असं ठेवलं की पटकन कोरडे होतात, पाणी साठत नाही. भांडी घासून जाळीत ठेवली ना भांडी तर थोडे कोरडे राहतात आणि थोडं पाणी राहतंय, मग सगळं पाणी असं. आणि मग भांडी लावताना मांडलीवर मग सगळं ओलं असतं, ते पण पाणी पाणी पडतं असं, त्याच्यासाठी हे बेस्ट पडते. तर मग सकाळी गडबड होते, मग भांडी लावायचं का स्वयंपाक करायचा असं होतं, मग ते जाळी परवडते. एखाद्या दिवशी ठीक आहे, सकाळी मला गडबड नाही आहे, उद्या गुरुवार आहे आणि उद्या उपास आहे कार्तिकच्या पप्पाचा पण आणि माझा पण, त्याच्यासाठी मी तसं केले. तर असो भांडी सगळी झालं, किचन पण आवरून झालं सगळं. आणि आता मी बघा साबुदाणे भिजवते, बेसिंग वगैरे सगळं स्वच्छ घासून घेतलं. सकाळी माझा जास्त स्वयंपाक नाही, फक्त साबुदाणे करायचं आणि फक्त कार्तिकपुरता 2 चपात्या करायच्या टिफिनला, त्याच्यासाठी मी असे भांडे घासून असं ठेवलंय. आणि इथं बघा जाळी वगैरे लावून घेते. सकाळी उठून उंबऱ्याला शिंपडण्यासाठी पाणी वगैरे सगळं भरून ठेवलं इथं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.